आणि सनातनचं विज्ञान शास्त्र समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आजही एक आपण सनातनचं वास्तव समजून घेणार आहोत. ते वास्तव समजताना मी तुम्हाला एक उदाहरणादाखल एक गोष्टही सांगणार आहे. मित्रांनो, ह्या गोष्टीचं नाव मी दिलं आहे, शीर्षक जे दिलं आहे ते म्हणजे एका मृत पित्याचा पाठपुरावा. एक मृत पिता आहे, तो आपला पाठपुरावा करतोय असे या व्हिडिओला मी शीर्षक दिलेलं आहे. आणि ही थरारक रहस्यमय कहाणी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की त्यावेळेला त्या काळामध्ये ते घरातून बाहेर पडले होते, वयस्कर होते आणि थोडं त्यांच्या स्मरणशक्तीवरती परिणाम झाला होता. त्यांना आठवायचं नाही, काही वेळाला ते विसरून जायचे, अशी त्यांची परिस्थिती होती. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण सनातनावरती अनेक चर्चा केली आहे आणि सनातनचं विज्ञान शास्त्र समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आजही एक आपण सनातनचं वास्तव समजून घेणार आहोत. ते वास्तव समजताना मी तुम्हाला एक उदाहरणादाखल एक गोष्टही सांगणार आहे. मित्रांनो, ह्या गोष्टीचं नाव मी दिलं आहे, शीर्षक जे दिलं आहे ते म्हणजे एका मृत पित्याचा पाठपुरावा. एक मृत पिता आहे, तो आपला पाठपुरावा करतोय असे या व्हिडिओला मी शीर्षक दिलेलं आहे. आणि ही थरारक रहस्यमय कहाणी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, त्या अगोदर परत एकदा थोडंसं जाणून घेऊया. मृत आत्मा म्हणजे ती एनर्जी, म्हणजे ती ऊर्जा नक्की काय असते. मित्रांनो, जे ब्रह्मांडी तेच पिंडी असं म्हटलं जाते. मग ब्रह्मांडी काय आहे तर ती पंचतत्व आहेत, पंचमहाभूत आहेत, अग्नी, वायू, जल, आकाश आणि पृथ्वी. आणि ह्या पंचतत्वांनीच मनुष्य प्राणी बनलेला आहे. मित्रांनो, ही गोष्ट महत्त्वाची आणि ती लक्षात घेणं महत्त्वाची आहे. ह्या जगामध्ये, ह्या पृथ्वी तलावरती असा कुठलाही चमत्कार घडत नाही आहे. आपण म्हणतो एखादा गोष्ट अघटित घटना घडली, अघटित कुठलीही गोष्ट घडत नाही. जी गोष्ट घटनेमध्ये आहे, जी गोष्ट घडण्यास विज्ञान कारणीभूत आहे, अशाच गोष्टी घडतात. अघटित असली कुठलीही गोष्ट नसते. फक्त त्याचे आपल्याला पाठपुरावे मिळाले नाहीत की त्याबद्दल आपल्याला काही समजलं नाही, उमजलं नाही, जाणलं नाही, तर आपण म्हणतो ती अघटित.
दोन गोष्टी होतात मित्रांनो. एक तर हातचलाकी, म्हणजे ज्या जादू दाखवल्या जातात त्याच्यात एक हातचलाकी असते. जादू, जादूगार जादू दाखवतो म्हणजे ती हातचलाकी असते. आणि दुसरी जी गोष्ट आहे ज्याला आपण चमत्कार म्हणतो, ते चमत्कार काय आहेत तर ह्या पंचमहाभूतांवरती आपल्याला असलेलं नियंत्रण आणि त्या नियंत्रणानुसार आपण केलेली एखादी क्रिया, आणि त्यामुळे आपल्या सामान्य स्थितीत सामान्य व्यक्तीला काय वाटते ते काहीतरी एक चमत्कार आहे, एक अघटित गोष्ट आहे, एक काहीतरी वेगळं घडते आहे आणि आपण त्याला चमत्कार हे नाव देतो. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट काय तर पंचमहाभूतावरती असल्या असलेला आपला निर्णय, हे नियंत्रण. आपण ज्यांना संत महंत म्हणतो, म्हणजे उदाहरणार्थ ज्यांना आपण सद्गुरू म्हणतो, उदाहरणार्थ कोण आहे तर साईबाबा म्हणा, स्वामी समर्थ म्हणा, गजानन महाराज म्हणा, असे अनेक संत होऊन गेले. ह्या संतांनी अनेक चमत्कार दाखवले आणि त्या चमत्काराला आपण नमस्कार केला. मित्रांनो, ते चमत्कार नव्हते, ते वास्तव होतं. कारण त्यांचं त्या पंचमहाभूतांवरती नियंत्रण आहे, ताबा आहे, कंट्रोल आहे. ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली, याच्या मागेही हे पंचतत्व काम करतात. त्याच्यावरती मी उल्लेख केलेला आहे, आता जास्त मी त्याच्यावरती चर्चा करणार नाही. आता जी गोष्ट आपण समजून घेणार आहोत, ज्या गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहोत, ती एका पित्याची आहे. मित्रांनो, पंचवीस वर्षापूर्वी माझ्या एका मित्राशी थोडंसं मनमुटाव झाला होता आणि पंचवीस वर्षानंतर आता काही दिवसापूर्वीच त्याच्या संपर्कात मी आलेलो आहे. काही दिवसापूर्वीच संपर्क झालेला आहे. मित्रांनो, याच्या मागचं कारण काय आहे तर मी स्वतः आहे. का तर मित्र हा शब्द वापरला आहे मी, मित्र आणि मित्रत्वाला जागणं हे आपलं कर्तव्य आहे. माझा एक सिद्धांत आहे, एखादा वेळी मी एक निर्णय घेतला की तो निर्णय माझा ठाम असतो. मग समोरचा माझ्याशी कसा वागतोय याच्याशी मला काही लेणे देणं नसते. मी कसा वागतोय हे मला लेणं देणं असते. जर मी नातं जोडलं आहे तर ते नातं निभवणं हे माझं कर्तव्य आहे. समोरचा निभवतोय की नाही हा त्याचा प्रश्न आहे. याचा अर्थ असा नाही आहे की समोरचा प्रत्येक वेळी आपल्या मनावरती घाव घालतोय.
आणि आपण फक्त बघ्याची भूमिका घेतोय तसं नव्हे, तर जे नातं असेल किंवा एखादा विषय असेल त्या विषयाला आपण शेवटपर्यंत निभवायला हवा. हा माझा एक गुणधर्म आहे, हे माझं इथिक्स आहे. त्यानुसारच जे पंचवीस पंचवीस वर्षापूर्वी जे आमच्या मैत्रीमध्ये एक दुरावा निर्माण झाला होता, आता काही दिवसापूर्वी मी त्याच्याशी संपर्क साधला. साधण्याचा उद्देश एवढाच होता की मला आता असं वाटतं की त्याला माझी गरज आहे, त्या मित्रत्वाला गरज आहे आणि त्या मित्रासाठी मी माझं कर्तव्य पार पाडणं गरजेचं आहे. भले तो काय विचार करतोय, तो कसा वागतोय, काय तो त्याचा प्रश्न आहे, पण माझा तो एक निर्णय आहे. काय आहे तर त्याच्यासाठी मी उभं राहणं. शेवटी तो ते स्वीकारेल नाही स्वीकारेल हा त्याचा प्रश्न आहे, पण माझं ते कर्तव्य मित मित्रत्व म्हणून. एखादं नातं आपण स्वीकारलं आहे तर शेवटच्या श्वासापर्यंत निभवायला हवं. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि त्यानुसारच मी त्याच्याशी संपर्क साधला. आता याला कारण काय आहे तर जे मी उल्लेख केला आता, पिता, एक मृत पिता पाठपुरावा करतोय आणि हा मृत पिता कोण आहे तर त्या माझ्या मित्राचा ते वडील आहेत. तो पिता त्या मित्राचे तो वडील आहे, तो पिता आहे आणि ते आता अस्तित्वात नाही आहे. मित्रांनो, ही जी घटना घडली, त्यांचा जो मृत्यू झाला आहे तो माझ्या मते एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या आसपास, म्हणजे ज्यावेळी ते दंगली झाल्या बघा बॉम्बस्फोटानंतर, त्या काळातला हा प्रकार आहे. त्या काळात ही घडलेली घटना आहे. तर ते समजून घेणं गरजेचं आहे. ही घटना कशी घडली, ते मृत कसे पावले, आता त्याच्यावर मी सविस्तर जाणार नाही आहे आणि मी कोणाचाही नाव उल्लेख करणार नाही आहे. ज्यांना काय समजायचे ते समजून जातील, पण आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे, त्यासाठी आपण एखाद्याचं त्याला आपण नाव देऊया. तो माझा मित्र आहे, त्या मित्राला मी नाव देतोय अनिल म्हणून. हा अनिल, ह्याच्याशी माझं पूर्वी अगदी चांगले संबंध होते, आजही चांगले संबंध आहेत. माझ्या मनात कुठेही किंतु परंतु नाही आहे. समोरची व्यक्ती कशी वागली आहे हा तो त्याचा प्रश्न आहे. आपण ज्यावेळी स्वीकारतो त्यावेळी त्याच्या चांगल्या वाईट गुणधर्माने आपण त्याला स्वीकारलेलं असतं. ते आपल्याला माहिती आहे की ह्याचे चांगले गुणधर्म काय आहेत आणि वाईट गुणधर्म काय आहेत, मग तिथे प्रश्न उरत नाही मित्रांनो. तर त्याचे जे वडील आहेत त्यांचा अंत ह्या दंगलीच्या काळात झालेला आहे. आणि तो असा झाला की त्यावेळेला त्या काळामध्ये ते घरातून बाहेर पडले होते, वयस्कर होते आणि थोडं त्यांच्या स्मरणशक्तीवरती परिणाम झाला होता. त्यांना आठवायचं नाही, काही वेळेला ते विसरून जायचे, अशी त्यांची परिस्थिती होती. आणि अचानक त्यांच्या मनात आलं की आपण ते पूर्वी जिथे राहत होते तिथे त्यांना त्या त्यांच्या त्या न्हाव्याची आठवण झाली आणि त्यांच्याकडून केस कापून घ्यायचे, दाढी करून घ्यायची अशी त्यांची इच्छा झाली. आणि ते म्हणत होते की मला जायचं आहे त्यांच्या त्या कुटुंबियांना, त्यांच्या मुलांना वगैरे. पण त्यांनी दुर्लक्ष केलं आणि एवढं लांब कशाला जायचं ना, एवढी काय गरज आहे एवढं लांब जाऊन, इथेच को आपण एखाद्या न्हाव्याकडे जाऊया आणि त्याच्याकडून केस कापून आणि दाढी करून घेऊया. आणि साहजिक गोष्ट आहे ती, सामान्य गोष्ट आहे. पण त्यांच्या नकळत ते उठलेत आणि कधी बाहेर पडलेत आणि निघून गेलेत घरातून. कदाचित ते त्याच कामासाठी गेले असतील, कारण त्यांचं म्हणणं तेच होतं. आणि ते तिथून निघून बाहेर पडले आणि पूर्वी जिथे ते राहत होते तिकडे गेले. आता तिथे पोचलेत नाही पोचलेत परमेश्वराला माहिती. असं मी का म्हणतोय, कारण नंतर त्यांचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला, त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला. मीही त्याच्यात इन्व्हॉल्व होतो, मीही प्रयत्न केले, पण ते सापडू शकलेच नाही, कारण ती परिस्थितीसुद्धा गंभीर होती. त्या दंगलीमध्ये बऱ्याच जणांची हत्या झाली होती, बरेच जण मारले गेले होते त्या हिंदू मुसलमान दंग्यामध्ये. आता नक्की ते तिथे पोचलेत का, जिकडे ते जाणार होते, ज्या न्हाव्याकडे जाणार होते, तेही काय कळलं नाही, तेही माहिती मिळाली नाही. ते सगळं शोधण्याचा प्रयत्न केला होता मित्रांनो. आणि त्यानंतर एक वर्ष गेला, दोन वर्ष गेलं, त्यांचा कुठेही पाठपुरावा लागला नाही. पोलीस स्टेशनला त्याची त्यांची तक्रारी नोंदवली, सर्व त्यांचे हे दिलेत, म्हणजे त्यांची ओळख करण्यासाठी त्यांचा फोटो, तस्वीर वगैरे सर्व दिले होते, पण शेवटपर्यंत त्याचा मागोवा लागू शकला नाही. मित्रांनो, मग आता काय करायचं, काय ठरवायचं, हा प्रश्न उपस्थित झाला. मग वर्ष गेली, दोन वर्ष गेली, तीन वर्ष गेली. एकतर ते वयस्कर आहेत आणि या उन्हातान्हात ते कुठे फिरत असतील. मग अनेक असे पावसाळे, उन्हाळे, हिवाळे निघून गेलेत, ते अस्तित्वात आहेत की नाही आहेत, ते जीवित आहेत की नाही आहेत, असा प्रश्न निर्माण व्हायला लागला. त्यांच्या कुटुंबियांनी प्रयत्न केले पण त्यांनाही यश लाभलं नाही. मीही प्रयत्न केला, मलाही यश लाभलं नाही मित्रांनो. पण आता काही वर्षापासून मला त्याची एक जाणीव व्हायला लागली, कारण मी तुम्हाला ह्यापूर्वीच म्हणायला लागलो की मला बालपणी असे मृत व्यक्ती दिसायचे. त्याच्यावरती एक मी गोष्टसुद्धा बनवलेली आहे, एक कहाणीसुद्धा मी टाकलेली आहे. म्हणजे मला माझा चुलता जो विहिरीत पडून वारला आहे त्यानंतर तो दिसायचा मला लहानपणी एका प्रसंगानंतर, त्याची मी ती गोष्ट टाकलेली आहे. मित्रांनो, ते दिसतं कसं, त्याच्या मागचं कारण काय आहे, याचा उलगडा नंतर मला झालेला आहे. आताही मला त्याची मध्यंतरी काळात ते दिसायचं बंद झालं होतं, कारण वडील एका ठिकाणी मला घेऊन गेले होते, त्याचा मी सविस्तर त्या गोष्टीमध्ये हे के उल्लेख केलेला आहे. नंतर काही काळ मला ते दिसत नव्हतं, लक्षात येत नव्हतं, समजत नव्हतं, समजत होतं पण उमजत नव्हतं. पण एक असा प्रसंग माझ्या आयुष्यात होऊन गेला की त्यावेळी माझं मरण मी माझ्या डोळ्याने बघितलं. त्या प्रसंगाबद्दलसुद्धा मी वाच्यता केली आहे एका व्हिडिओमध्ये. त्यानंतर परत मला ह्या सर्व गोष्टी दिसायला लागल्यात, उमजायला लागल्या, समजायला लागल्या आणि आता मी मॅच्युअर आहे, आता मी सुज्ञ आहे. मग त्यानंतर मी समजून घ्यायला सुरुवात केली, नक्की हे का मला का दिसते, इतरांना दिसत नाही मला का दिसते. मग मला एक गोष्ट कळली की आपला जो भूमितत्व आहे ते जागृत आहे, जन्मजात जागृत आहे आणि त्यामुळे हे आपल्याला दिसते. काही अंशी आहे, काही अंशी आपलं भूमितत्व जागृत आहे त्या पंचमहाभूतामधील पंचतत्वामधील. मित्रांनो, आणि त्यानुसारच आता मला त्या प्रसंगानंतर त्या परिस्थितीनुसार नंतर मला तेही दिसायला लागले, समजायला लागले. मग त्यांच्याशी मी संपर्क साधला, त्यावेळी कळलं मला की त्यांचा जो मृत्यू झाला तो अकाली मृत्यू झालेला आहे आणि त्याला जबाबदार ते स्वतःलाच ठरवत आहेत. ते असं म्हणत नाही की माझा मृत्यू पहिला माझा कुटुंबीय कारणीभूत आहे, पण त्यांच्या त्यांच्यासाठी ज्या विधी करायचे होते मृत पावल्यानंतर त्या विधी विधी यथासांग पार पाडलेल्या नाही, यथाविधी ते झालेल्या नाही आहेत. त्यामुळे त्यांचा आत्मा घुं घुटमळतोय. ह्या गोष्टीची जाणीव होत होती, पण आता करायचं काय, सांगणार कसं, मी कोणाशी कसं बोलणार. एखादा व्यक्ती माझ्याकडे आला आणि त्यांनी माझ्याकडे प्रश्न केले, आपली समस्या ठेवली, आपले विचार मांडले, आपल्या अडचणी ठेवले, तरी मी त्याचा सांगू शकतो, त्याचं ते श शंका निरसन करू शकतो, त्यांचे ते प्रश्न मी सोडवू शकतो. पण इथे जाऊन स्वतःहून कसं सांगायचं, स्वतःहून कसं आपण समोरच्याशी संपर्क साधायचा, कसं काय बोलायचं, भले तो आपला मित्र असो, आप्तेष्ट असो, सगा असो किंवा परका असो.
त्यामुळे मी थोडंसं विचार करत होतो कसा काय. मी अनेक वेळा डायरेक्ट इनडायरेक्टली त्याच्या भावाशी संपर्क साधला, त्याच्याशी मी चर्चा करण्याचा प्रयत्न केला डायरेक्ट इनडायरेक्टली. त्या दरम्यान त्याच्या त्या भावाला मी कुलदेवता कोणती आहे त्यांची त्याचाही उलगडा करून दिला होता. आता ते कुलदेवतेला वगैरे जातात. त्यानंतर माझ्या मित्रालाही कळलं आपली कुलदेवता काय आहे. म्हणजे मी माझ्याकडून एक मित्र म्हणून, एक मा माणूस म्हणून, एक माणुसकी म्हणून माझे प्रयत्न सुरू होते, पण ते डायरेक्ट इनडायरेक्टली. आता काय होते आहे की त्याचा परिणाम आता वाढायला लागलेला आहे, त्याचा प्रभाव वाढलेला आहे आणि तो प्रभाव त्या परिणामामुळे त्या मित्राच्या आयुष्यामध्ये, त्याच्या कौटुंबिक आयुष्यामध्ये, त्याच्या वैयक्तिक आयुष्य आयुष्यामध्ये त्याचे परिणाम त्याला त्याचे दुष्परिणाम त्याला भोगावे लागत आहेत. आणि ह्या कारणासाठी मी त्याच्याशी संपर्क साधला होता. पण आता मी त्याच्याशी कसं बोलू, त्याला कसं काय सांगण्याचं सांगू, हाही माझ्या मनात एक प्रश्न आहे. कारण इतक्या वर्षानंतर, पंचवीस वर्षानंतर मी त्याला भेटतोय, पंचवीस वर्षानंतर त्याच्यासमोर मला हा विषय मांडायचा आहे. मग तो मला कलेकलेने मांडावा लागेल. मित्रांनो लक्षात घ्या. आणि त्याप्रमाणे मी ती सुरुवात केलेली आहे त्यांच्या त्याच्यापर्यंत हाही विषय पोचवण्याचा, कारण त्याच्यावर त्याच्या आयुष्यावर त्याचा परिणाम झाला आहे, त्याचे दुष्परिणाम त्यांनीही भोगले आहेत, त्याच्या पत्नीनेही भोगले आहेत आणि त्याच्या मुलानेही भोगलेले आहेत. आता पुढच्या पिढीला त्याचे दुष्परिणाम भोगू ला भोगावे लागू नये अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी मी तो प्रयत्न सुरू केलेला आहे. बघूया मित्रांनो. पण हे जे मी तुम्हाला सांगतोय, हा जो विषय आहे त्या विषयाला अंत कधी होऊ शकतो किंवा कधी मार्ग निघू शकतो, तर त्यासाठी आपण प्रयत्न, आणि ते प्रयत्न कसे, तर ते वास्तववादी असावेत, ते परिणामकारक असावेत आणि त्याप्रमाणे करण्यासाठी ते आपण त्याच्यासाठी उद्युक्त हवं. मित्रांनो, ह्या पुढची गोष्ट मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. मित्र, ही गोष्ट जितकी महत्त्वाची आहे, हे उदाहरण दाखल आहे. अशा बऱ्याच जणांच्या आयुष्यात घटना घडतात, अशा बऱ्याच जणांच्या आयुष्यात घड घटना घडतात. त्याचा एखादा आप्त नातेवाईक, त्याचा स्वकीय, त्याचा नातलग आयुष्यातून अचानक निघून जातो आणि मग त्याचे परिणाम, दुष्परिणाम त्या कुटुंबावरती, त्या परिवारावरती घडत असतात.
आणि त्याची आपल्याला उलगडा होत नाही आणि ते उलगडा न झाल्यामुळे आपण त्याच्यावरती उपाययोजना करू शकत नाही आणि ते प्रश्न सॉर्ट आउट करून आपल्या आयुष्यात आलेल्या अडचणीवरती आपण मात करू शकत नाही आणि आपण भरकटत राहतो आणि आपण आपल्या दैवाला, आपल्या कर्माला आणि जास्त करून आपण आपल्या नशिबाला, जे नशीब ही गोष्ट अस्तित्वात नाही आहे मित्रांनो, अस्तित्वात आहे ते कर्म, मग त्या आपल्या कर्माला आपण दोष देत बसतो आणि हळूहळू शेवटी आपलाही अंत होतो त्याच परिस्थितीमध्ये, त्याच स्थितीमध्ये. आणि त्याचा उलगडा शेवटपर्यंत होत नाही, कारण आपण तो उलगडा करून घेण्याचा प्रयत्न करत नाही. आणि त्याला कारणसुद्धा काय, आपल्याला असा कोण व्यक्ती भेट भेटत नाही की ज्या गोष्टीचा आपल्याला ते वास्तव समोर ठेवेल, त्याचा उलगडा करेल. कारण आता ह्या कलियुगामध्ये तुम्हाला वास्तव सांगणारा शंभरा म्हणजे लाखोमधला एखादा व्यक्ती तुम्हाला सापडेल, नाहीतर तुम्हाला जी दिशाभूल करणारा, तुम्हाला घाबरवणारा, तुमचा मतलब साधणारा, आपलं स्वार्थ साधणारा असे अनेक आहेत, ज्याला आपण तांत्रिक मांत्रिक म्हणतो. मित्रांनो, तंत्र आणि मंत्र ही काही वेगळी गोष्ट नाही किंवा ती भयानक नाही आहे. तणावरती नियंत्रण ठेवणं म्हणजे तंत्र आणि मनावरती नियंत्रण ठेवणं म्हणजे तंत्र. मग ते स्वतःच्याही मनावरती आणि स्वतःच्याही तणावरती आपण ठेवू शकतो आणि दुसऱ्याच्याही तणावरती मनावरती ठेवू शकतो. याचा उल्लेख मी अनेक व्हिडिओमधून केलेला आहे. मित्रांनो, ह्या पुढची गोष्ट मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. जे मृत पिता आहेत, वडील आहेत, ते पाठपुरावा करतायत, ते आपल्या कुटुंबाला लक्षात आणून देत देण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्या परीने, त्यांच्या तऱ्हेने. आता त्या कुटुंबाला ते लक्षात येते नाही येते परमेश्वराला माहिती, पण माझ्या लक्षात येते, मला समजते, मला दिसते, कळते, तर माझं ते कर्तव्य आहे माझ्या मित्राला आगाह करणं, त्याला सूचित करणं, सावध करणं आणि त्यानुसार त्याच्या आयुष्यात जे काय घटनाक्रम घडते त्याचे परिणाम, दुष्परिणाम तो भोगतोय, त्याच्यापासून त्याला वंचित करणं, वाचवणं, त्याला त्याच्यातून राहत देणं हे माझं कर्तव्य आहे. बघूया मला यश येते का. हा जो व्हिडिओ मी बनवतोय त्याच्या मागचाही उद्देश तो आहे की कदाचित त्याच्यापर्यंत हा माझा व्हिडिओ पोचेल आणि तो विचार करेल, निर्णय घेईल आणि स्वतःहून माझ्याशी संपर्क साधेल. म्हणजे मला जे आडेवेडे घेऊन त्याच्याशी चर्चा करावी लागते ती करावी लागणार नाही. मी थेट चर्चा करेन आणि त्याच्यासमोर ते विषय मांडून तो प्रश्न त्याचा मी सॉर्ट आउट करू शकतो, सोडवू शकतो. येणारे प्रसंग त्याच्या आयुष्यातले टळू शकतात. यापूर्वी जे मी व्हिडिओ बनवले आहेत, अचानक जे काय मृत्यू होतात, अचानक मृत्यू होतात, म्हणजे एखाद्या नात्याचा मृत्यू होतो किंवा आपल्या आयुष्याचा मृत्यू होतो. त्याबद्दल मी ते जी काय चर्चा केली आहे, जी काय विषय मांडले आहेत, त्याच्यामधलाच हा एक प्रकार आहे. मित्रांनो लक्षात घ्या आणि हे समजून घेणं गरजेचं आहे. आपल्या आयुष्यात एक घटना घडली अघटित, ही अघटित घटना घडली त्याची पुनरुक्ती व्हावी नाही आणि ह्याला कारण अनेक गोष्टी आहेत. त्याचा इतिहाससुद्धा आहे, तो इतिहाससुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. फक्त ती त्याच्या वडिलांबद्दल घडलेली घटनाच तेवढी महत्त्वाची नाही, त्याच्या अगोदर घडलेल्या काही घटना आहेत त्या कुटुंबात, त्या परिवारात, तेही लक्षात घेणं गरजेचं आहे, तेही समजून घेणं गरजेचं आहे. तरच येणाऱ्या पिढीमध्ये पिढीला त्याच्यापासून राहत मिळू शकते, सुटकारा मिळू शकतो. ही तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. तर अकाली मृत्यू हा येऊ नये, मग आपल्या नात्यामध्ये असावा किंवा आपल्या व्यवसायामध्ये असला किंवा आपल्या आयुष्याचा असावा, तो अकाली मृत्यू येऊ नये त्यासाठी ह्याच्यावरती उपाययोजना आखणं करणं गरजेचे आहे. आता ज्याची त्याची मर्जी. माझा मी प्रयत्न करतोय, त्याला यश येईल नाही येईल ते समोरच्या व्यक्तीवरती अवलंबून आहे, त्या माझ्या मित्रावरती अवलंबून आहे. त्याच्यावरती मी चर्चा पुढच्या भागात करेन. पण त्याचा एक स्वभाव गुणधर्म आहे, तो म्हणजे हेकेखोरपणा आहे. त्याचा एक स्वभाव गुणधर्म आहे, तो त्याचा त्याला अडतोय नडतोय आयुष्यात त्याला, तो हेकेखोरपणा. अहंकार हा विषय वेगळा आहे. शब्द जिथे सटीक शब्द त्याला तिथे लागतो तो म्हणजे हेकेखोरपणा. मग तो त्याचा हेकेखोरपणा काय आहे आणि त्याला नडतो काय आहे हे आपण पुढच्या भागात समजून घेऊ. मित्रांनो लक्षात आलं का? आणि ती गोष्ट, त्या पित्याची गोष्ट, त्या वडिलांची गोष्ट आपण समजून घेऊ. ते काय इच्छा, त्यांची इच्छा आहे, त्यांचे काय विचार आहेत, ते आपल्या कुटुंबासाठी काय सांगू इच्छितात, याच्यावरती आपण पुढच्या भागात चर्चा करू. सनातनी वास्तव तुमच्यासमोर मांडतोय. सनातनी वास्तव काय आहे तर फक्त आणि फक्त विज्ञान आहे आणि त्या विज्ञानाचं स्वरूप तुमच्यासमोर ठेवतोय. अनेक विज्ञानाचा मी उलगडा केला आहे, अनेक शास्त्राचा उलगडा केला आहे. तुम्ही माझे यापूर्वीचे व्हिडिओ पाहू शकता. आपल्या ह्या सनातनची निर्मिती, ह्या संस्कृतीची निर्मिती ही सृष्टीच्या निर्मितीपासून झालेली आहे. मित्रांनो लक्षात घ्या, सृष्टीच्या निर्मितीपासून.
म्हणजे जे आपण म्हणतो ह्याचा काय आपला डार्विनचा सिद्धांत काय आहे, तर माकडाची उत्क्रांती होत होत गेली आणि तो मनुष्य झाला. ही साफ गोष्ट खोटी आहे. तर माकडाच्या त्या उत्क्रांतीमध्ये मनुष्य घडलेला नाही आहे, तर सृष्टीचं उत्क्रांती घडलेली आहे. म्हणून सनातन संस्कृतीप्रमाणे त्या सृ हे सृष्टी निर्मितीचा सिद्धांत काय आहे? सनातन संस्कृतीप्रमाणे सृष्टी निर्मितीचा सिद्धांत म्हणजे दशा अवतार. आणि त्याच्यावरती मी ते व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याच्यावरती माझे विषय मांडलेले आहेत, तो सिद्धांत मी मांडलेला आहे. तुम्ही जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. सनातनी वास्तव, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.